ज्यानं भक्तीचा जिव्हाळा जाणला तो या जगातला दैववान आहे असं महाराज म्हणतात. कारण भाग्यवानाची दैववानाची काही लक्षणं आहेत, काही कारणं आहेत. कुणाला दैववान म्हणावं, कुणाला भाग्यवान म्हणावं, कुणाला कमनशिबी म्हणावं, याचे काही नियम आहेत. त्यापैकीच असणारा दैववान जो आहे तो कोण आहे? जो या मृत्यूलोकामध्ये भगवंताचं नामचिंतन करून अत्यंत प्रकारच्या अंतरंग साधनेला पोहोचलेला असतो, ज्यानं भक्तीचा अंतरंग पाहला, नुसता पाहलाच नाही तर अनुभवला, त्याला म्हणतात त्याला भक्तीचा जिव्हाळा जाणता आला. अशा जाणकारांबद्दल बोलतायत. जाणे म्हणतायत, जाणे जाणे म्हणजे जाणकार. वंदनीय तुकोबाराय जाणकारांबद्दल बोलतायत. जाणे भक्तीचा जिव्हाळा तो कोण आहे? दैवाचा पुतळा. आणि या विरहित फक्त ज्ञानाचे शब्द ज्याच्याकडे आहेत, ज्याच्या ज्ञानाला भक्ती आणि वैराग्याची जोड नाही, ज्याच्याकडे फक्त शाब्दिक ज्ञान आहे, महाराज म्हणतात यांना आम्ही मानत नाही. हो का पंडित शहाणा आणि नये माझे म्हणा. मग या भक्ती तत्वाला पोहोचण्यासाठी वारकरी संप्रदायामध्ये साधना आहेत, त्यापैकी असणारी एक नाम साधना तिसऱ्या चरणात सांगितली आहे. नामरूपी जडले चित्त, आपलं चित्त नाम आणि रूपाला जडलेलं असावं. तुकोबाराय म्हणतात भक्ताबद्दल जर असं झालं तर मी त्यांचा अंकित होतो, मी त्यांचा दास होतो. एवढंच नाही तर ही दास्यत्व भक्ती करता करता मी हेच सुद्धा जाणलंय की ज्यानं नवविध भक्ती जाणली आहे किंवा नवविध भक्तीपैकी एक जरी भक्ती अंगीकारली आहे तर तो मनानं, वचनानं, कर्मानं, अंतकरणानं शुद्ध असतो. या कारणे विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
परिचित परंतु आवश्यक देण्याचा परिहार असा ग्रामदैवत आहे गोरेश्वर मंदिर आणि त्या निमित्तानं गेले 48 वर्ष वेगवेगळ्या कारणास्वरूप मोठे मोठे रती महारथी या ठिकाणी आलेले आहेत आपल्या गावाला पावन करण्यासाठी आणि आपल्या वाणीतून आपल्या सर्वांना त्यांनी प्रबोधन केलं. तसंच याही वर्षी मोठ्या आनंदाने उल्हासाने काहीतरी वेगळं करावं म्हणून आमचे बापू काकाजी नागरे आणि त्यांचं सर्व मित्रमंडळ असेल, त्यांचं सर्व सहकारी मंडळ असेल, आपण सर्व गावकरी मंडळ असतात, त्यांनी एक विशेष प्रयोजन केलं की चला भक्तीसाठी आपण नवदा भक्तीचं प्रयोजन करू. या अर्थाने 7 दिवसाचा कीर्तन महोत्सव आहे आणि मोठ्या आनंदाने जगातलं दुःख व्हावं, दुःख हे दूर करण्यासाठी सगळ्यात मोठा पर्याय म्हणजे परमार्थ आहे, म्हणून त्यांचं प्रयोजन चांगलं आहे. आणि नामसप्ताह आता सुंदर अवस्थेत चालू आहे. सकाळी काकडा आहे, गाथाभजन, माय ज्ञानेश्वरीचं पारायण आहे, गाथाभजन आहे, प्रवचन आहेत, हरिपाठ आहे, कीर्तन आहे, हरिजागर आहे. या सर्वाचा आपण सगळे मनसोक्त आनंद लुटत आहात. आणि त्यामध्ये तिसरं पुष्प माझ्या वाट्याला आलंय. माई बाप, या व्यासगादीवर उभा राहण्याची पात्रता माझी आहे किंवा नाही मला माहिती नाही, तुकोबारायांच्या अभंगावर बोलण्या इतपत ज्ञानही माझ्याकडे आहे किंवा नाही मला माहिती नाही, पण तरी सुद्धा परंबा भगवतीच्या कृपा आशीर्वादाने आणि सद्गुरू महाराजांच्या आशीर्वादाने जे व्यासपीठ लाभलं त्यावर उभा राहून जास्तीत जास्त अभंग सोडवण्याचा प्रयत्न करेल. विठ्ठल विठ्ठल. आजचे अन्नदाते या ठिकाणी श्री बाजीरावजी राजोबा काकडे आणि श्री संदीप भाऊ नरसाळे, श्री रामदासजी सहदेवजी नरसाळे परिवार या अन्नदात्यालाही अखंड आयुष्य लाभो, ज्या आयुष्यामध्ये त्यांच्या आनंद येवो, सद्गती सद्बुद्धी त्यांना मिळो या अर्थाने सेवेला प्रारंभ करूयात. फक्त विठ्ठल विठ्ठल चालल्यावर जरा हाताने जोरात टाळी वाजवत जा आणि माइंड फ्रेश ठेवा. चप्पल बूट बाहेर ठेवलेले आहेत का? मांडी खाली दाबलेत नाही ना? चपला सोबतच असतात म्हणून म्हणलं. कीर्तनात चपलाकडे लक्ष, दाव्यात कावळ्याकडे लक्ष, दुसरं काय आहे? कधी कावळा शिवल कधी कावळा, बरोबर आहे, दावे होतात ना इकडं, जमलं मग तुमचं नामचं सारखंच आहे. चप्पल बूट बाहेर यासाठी ठेवतात की मनाची वृत्ती जी द्विधा करते ना माणसाला ती बाहेर असावी. रागद्वेषाचे कामक्रोधाचे चप्पल बूट बाहेर असावे, इथं रिकामं व्हावं. कारण गवळण म्हणते, हरी या हरिया माझे मंदिरी, नाही कोणी दुसरे घरी, काम भ्रतार गेला दुरी. काम क्रोध लोभ मद मत्सर ज्याच्या अंतकरणातून दूर गेलेला तोच भक्तीचा सोहळा जाणतो. विठ्ठल विठ्ठल. फक्त तोंड पडून बसू नका. मागचं मंडळ ते मध्ये टक्कल पडल्यासारखं काय, कोणाला जागा ठेवली काय? पुरुष मंडळ याय जायचा रस्ता आहे का? हो म्हणना तर नाही म्हणना. जेवणानंतर येत ना काका, हा ते तरी बरं झालं, नाही तर खाऊन खाऊन जांभळ्या दिल्या असते. काय म्हणतात महाराज, आपण इकडे वयस्क सर्व मंडळी विराजमान आहात. सवासण्या बसल्या का काय जेवायला? मावशी सरका बरं थोडं. ओ पिवळ्या साडीवाल्या, मणक्याचे आजार दिसते. बरोबर लोक आपापली जागा धरून बसतात, एवढं खरं आहे. असं काय म्हणतात, अरे जिव्हाळा जाणणारा. जिव्हाळा म्हणजे काय? तुकोबाराय हे जाणकार आहेत भक्ती तत्वातले. तुकोबाराय वरवरची भक्ती करणारे नाहीत. अर्ध्या हळकुंडानं पिवळी झालेली लोक मध्यातच लोकांना काहीतरी शिकवत असतात. ते समर ज्ञानापर्यंत पोहोचलेलेच नसतात. निरोप आला, निरोप आला, काय हो अमुक अमुक घराण्याचं नुकसान झालं, तुम्हाला कसं कळलं? अहो त्यानं सांगितलं म्हणून कळलं. जाऊन पाहिलंय काय? जाऊन पाहिलं नाही ना, फक्त त्यानं सांगितलं म्हणून कळलं. म्हणजे आपली भक्ती सांगोवांगी भक्ती आहे. त्यानं सांगितलं यानं केलं, यानं सांगितलं त्यानं केलं. महादेवाच्या अंगावर रोज एक तांब्याभर पाणी ओततोय. मी ओततोय म्हणते, हा, अर्पण करतो नाही. अर्पण करणं वेगळं आणि ओतणं वेगळं. का हो महादेवाच्या अंगावर पाणी टाकता तुम्ही, नियम आहे का तुमचा? नाही नाही, आमचे बापदादे असेच ओतत होते म्हणून आम्ही ओततोय.
मी ओतणं का म्हणलं माहितीये का? अर्पण करताना सर्व भाव शुद्ध झालेला असतो, सर्व भाव एकवटलेला असतो. शब्द मराठीचे फार जपून वापरावे लागतात. स्नान वेगळी आणि आंघोळ वेगळी. स्नान वेगळं आणि आंघोळ वेगळी. आपण आंघोळीला स्नान म्हणतो, अंग धुणं वेगळं, स्नान वेगळं. स्नान म्हणजे काय? डोक्यावरून पाणी घेणे. बरं, फक्त डोक्यावरून पाणी, मग लोक म्हणतील नुसतं डोकंच धुवा, बाकीचं धुवायची काय गरज आहे? इथे ज्येष्ठू असतो, ज्येष्ठू ब्रह्मरंध्रामध्ये इथे ज्येष्ठ असतो. म्हणून आमच्या घरामध्ये, आपल्या घरामध्ये विशेष काही प्रोग्राम असेल, काही सेवा असेल, पूजा असेल तर बाया डोकं धुतात. इथे इथे पाणी ओतावं लागतं. इथे जलाचा स्पर्श झाला तरच त्याला स्नान म्हणतात. जर इथे स्पर्श झाला नाही तर त्याला फक्त अंग धुणे म्हणतात. तसं महादेवाला जल अर्पण करणं वेगळं आणि पाणी ओतणं वेगळं. इकडं पाणी ओतणं चालू आहे आणि लक्ष सारं मागे आहे. कोण आलंय, कोण गेलंय, पाटील आलेत का, सरपंच आलेत का, यंदा निवडणूक जोरात आहे. या जर भानगडीमध्ये गुंतलेले असेल तर त्या संभ्रमामध्ये भक्ती कधीही पूर्ण होत नाही. आम्ही काहीतरी जाणकार आहोत म्हणून प्रगट झालेले तुकोबाराय, विशेष कारणानं आलेले तुकोबाराय. विशिष्ट कारण एकच आहे, जगाचा उद्धार करायचा आहे, बाकी काही कारण नाही, काही घेणं देणं नाही. आणि तो उद्धार करत असताना स्वतः सिद्ध व्हायचंय असं नाहीये. देवालाही माहित होतं तुकोबारायांना का पाठवलंय आणि तुकोबारायांनाही माहित होतं मी का आलोय. जर तसं माहित नसतं तर त्यांनी प्रमाणच म्हणलं नसतं आम्ही वैकुंठ
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वरताया.
आलो याची कारणासी बोलिले जे ऋषी सात भावे
याची कारणासी म्हणतात, दुसरं कोणतं कारण नाही. आलो याची कारणासी बोलिले जे ऋषी. शब्द महत्वाचा आहे, ऋषी. भारत ही ऋषींची परंपरा आहे. आपण ऋषीचे लेकरं आहोत, आपण संतांचे लेकरं आहोत. आपले माईबाप ऋषी आहेत, संत आहेत. कळतंय का? तुम्ही म्हणताल नाही ना महाराज, काही काहींचे पिता माळकरी होते की न होते माहित नाही, आई माळकरी होती की नाही, मग तुम्ही असं कसं म्हणता? मी पूर्वजांबद्दल बोलतेय, जिथून आपली वंश परंपरा सुरू झाली ना मी तिथून बोलतेय. आपले पूर्वज पटत नसेल तर सांगते तुम्हाला, आपण ऋषींची लेकरं आहोत. विवाहामध्ये लग्न जमवायच्या वेळेला गोत्र विचारतात, विचारतात ना? झालं नाही? नाही तर मग कुंभमेळा आलाय जवळ, माझ्याकडे भगवे कपडे लय मोठे आहेत. हा, गोत्र विचारतात का? आपण वयस्क आहात, मी लेकरू, माना हलवा म्हणजे मला बरं वाटतं. गोत्र विचारतात? विचारतात? जोरात हलवा ना जरा. विचारतात तुमचं काय गोत्र आहे? मग गोत्राची नावं आपण सांगतो, अत्री गोत्र, मार्कंडेय गोत्र किंवा भरद्वाज गोत्र, काय काय गोत्राची नावं असतात विवाहाच्या वेळी विचारल्या जातात. ती गोत्र म्हणजेच संत आहेत. आमचं गोत्र जर अत्री असेल तर आमची परंपरा अत्री ऋषीची आहे. आमचं गोत्र जर भरद्वाज असेल तर आमच्या घराण्याची परंपरा आम्ही घराण्याचे वंशज भरद्वाजांचे आहे. अर्थात आपली परंपरा ऋषी महामुनींची आहे. पटलं? पटलं? एवढ्या चांगल्यांची लेकरं आपण तरी बिड्या ओढणं, सिगारेट ओढणं, खोटं बोलणं, दारू पिणं. आपल्या गावात नाही बाई तसं, गोरे गावात नाही ना. मुक्काम करायचंय म्हणून गोड गोड बोललेलं बरं, नाही तर जाऊ द्यायची नाही तुम्ही सकाळी मला. हं? आपण चांगल्यांची लेकरं आहोत. महाराज म्हणतात बोलिले जे ऋषी, जे ऋषी बोलले ते जशास तसं मांडण्यासाठी, मनाचं नाही तुकोबारायांच्या मनाचं नाही, जे ऋषींनी सांगितलं, जी परंपरा त्यांची आहे. काय झाडू संतांचे मार्ग, आड राणी भरले जग. भक्तीच्या पंथस्थामध्ये जे काटे आहेत ना भक्तांच्या, ते काटे दूर करण्यासाठी आम्ही आलोय. आम्ही तो रस्ता मोकळा करण्यासाठी आलोय. उद्धराया जन जड जीव, त्याच्यासाठी आम्ही आलोय. मोकळेपणानं परमार्थ व्हावा त्याच्यासाठी आम्ही आलोय. भक्ती एवढी सोपी नाहीये. देवपूजा करता करता जना जराही मन विक्षिप्त झालं, देवपूजा करता करता, शास्त्रातली भक्ती सांगते, देवपूजा करता करता जराही मन विक्षिप्त झालं तरी सुद्धा पाप लागायचं. वारकरी संप्रदाय श्रेष्ठ काय माहितीये? वारकरी संप्रदायामध्ये सगळ्यात मोठं काम चांगलं झालं की त्यांनी अवघडाचं सोपं केलं आणि सोपं करून जगाच्या समोर मांडलं.
सोपे वर्मा सांगितले सोपे वर्मा सांगितले
सोपे वर्मा आम्हा सांगितले संती. अवघडाचं सोपं करतात त्यांना संत म्हणतात आणि सोप्याचं अवघड करतात त्याला पंडित म्हणतात. शब्द नीट ऐका. सोपे वर्म आम्हा सांगितले संती, काय टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. अवघडात जायची गरज नाही. समाधीचे सुख सांडा ओवाळूनी. कलियुगामध्ये फक्त नामाचा आधार आहे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुणी, शहाणा तो धनी घेतो येते. कलियुग केवल नाम आधारा. गोस्वामी तुलसीदासजी मानसच्या शेवटी सांगतात, संदेश देतात जगाला, सोपं आहे, सोपं आहे. तुकोबारायांनी इतकं सोपं केलं, वारकरी संप्रदायाने इतकं सोपं केलं, नाहीतर देवपूजा करताना जर मन विक्षिप्त झालं तर लगेच पाप लागायचं. पण या संतादिकांनी गोळा होऊन देवाला सांगितलं, देवा जाऊ दे ना, भोळा बाबडा समाज कसं तरी भजन करतोय ना, कशी तरी भक्ती करतोय ना देवा, मग जाऊ दे, तू त्यांच्या मनाचा फार विचार करू नको, पण मनाचा विचार कर.
शब्द नीट ऐका. तू त्यांच्या मनाचा फार विचार करू नको, पण मनाचा विचार कर, कारण मनाची द्विधावस्था असते. एक मन जरी बाहेर उठून गेलं तरी दुसरं म्हणत असतं, जाग्यावर बस, कीर्तन ऐक, नको दुधाकडे लक्ष देऊ, कपाट लावून आलीयस, नको सोन्याकडे पाहू. तीनदा तीनदा घराकडे वळून पाहते, जाते मी तीर्थाला आणि वळून पाहते घराला, भारूड आहे. म्हणून म्हटले तुकोबाराय, देवा त्यांच्या मनाकडे लक्ष देऊ नको. म्हणजे एक मन जरी त्यांचं मानत नसेल ना देवा, पण मनाची दुसरी अवस्था तुला मानते देवा. त्यांच्या भोळ्या बाबड्या मनाचा विचार कर. आणि तुकोबारायातलं सामर्थ्य कमी नव्हतं, माहिती का? एकदा तुकोबाराय देवपूजा करत होते. उदाहरण आपल्या सर्वांना ज्ञात असेल कदाचित. तुकोबाराय देवपूजा करत होते आणि तुकोबारायांची देवपूजा काही आपल्यासारखी नव्हती. हनुमान चालिसाच्या मध्येच अर्धा कप चहा, देवाची यद्वारी फुर्र, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, फुर्र. आपलं भजन असं आहे, लगेच चहाचा कप. तुकोबारायांचं असं नव्हतं. निष्ठा एवढी होती, निष्ठा. हा, निष्ठा नाही बापू काका, निष्ठा वेगळं, निष्ठा वेगळं. काही काही निसटतेत त्यांना निष्ठा म्हणतात. निष्ठा, निष्ठा एवढी निष्ठा होती. ते भजनाला बसले आणि पूजेला बसले की सर्व भाव एकवटून रंगून जायचे तुकोबाराय. बंबाजी बुवा आले होते. बंबाजी बुवा आवाज दिला, तुकोबा महाराज आहेत का घरात? आई साहेब काळ्या इठाचं भजन करतोय. भोळी बाबडी भाषा होती. याचा अर्थ असा नाही की त्या तुकोबांना मानत नव्हत्या. उत्तम उत्तम प्रकारच्या पतिव्रता होत्या त्या. त्याही भक्तिमतीच होत्या, फक्त भाव त्यांचा थोडासा वेगळा होता. विठाचं भजन करत बसले असतील, आतून आवाज आला, बंबाजी बुवा बसले समोरच्या घरामध्ये. तुटकं फुटकं घर होतं तुकोबारायांचं, बसले होते. सावकारकी गेल्यानंतरच, दुष्काळानंतरच सांगते. बसले होते, बसले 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 तुकोबाराय. आरती झाली परमात्म्याची, झाले समाधान तुमचे देखिले चरण, आता उठावेसे म्हणा येत नाही नारायण, वगैरे वगैरे झालं. मागणे एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संतास निर्वी हेची मजदी, आणि तुझे काही न नको देवा. हे मागणं मागितलं, आले, नमस्कार झाला, आले आणि बैठकीमध्ये बघितल्यानंतर बंबाजी बुवाला म्हण, अरे बापरे तुम्ही कधी आलात? ते म्हणले बराच वेळ झालो. आता बंबाजी बुवानी तुकोबारायांकडे पाहिलं नव्हतं, तुकोबारायांनी त्यांना जाग केलं होतं. मग बंबाजी बुवा उलट त्यांना म्हणले, तुम्ही कधी पूजा करून आलात? ते म्हणले, तुम्ही गाईच्या गोठ्यात होतात तेव्हाच मी आलो.
लय ताण द्यायचंच नाही डोक्याला, घरी जाऊन विचार करायचा. तुकोबाराय त्यांना म्हणले, माझी पूजा केव्हाचीच झाली, तुम्ही जेव्हा गाईच्या गोठ्यात होतात ना तेव्हाच मी आलो. याचा अर्थ बंबाजी बुवा शरीरानं बैठकीत बसलेले होते आणि त्यांचं मन गाईच्या गोठ्यात गुंतलेलं होतं. हे सुद्धा ज्यांना माहीत होतं त्यांचं नाव तुकाराम महाराज. भक्ती जाणावी हो त्यांनी, भक्ती जाणली त्यांनी, परमार्थ जाणला, जाणकार होते ते तुकोबाराय. ते म्हणतात भक्ती ज्यानं जाणली, ज्यानं भक्तीचा अंतरंग जाणला, त्याला शब्द दिला त्यांनी मराठी भाषेतला जिव्हाळा. नख काढता काढता जर आतल्या भागाला स्पर्श झाला तर लय बरं वाटतं. ब्लेड जर आतून गेली ना एवढं गोड वाटतं, पुन्हा त्याच्यावर लाल मिरची लावायची, मग तर हा हा बघायचंच काम नाही. कधी लागली का? जिव्हाळी म्हणतात त्याला, जिव्हाळी. तसाच हा जिव्हाळा इथे आत लागल्यावर दुःख होतं, वेदना होतात, आणि इथे आत लागलं की ब्रह्मानंदाची प्राप्ती होते. हा फरक आहे. फक्त लागलं पाहिजे, मन लागलं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात ज्याचं मन लागलं, ज्यांनी भक्ती रंग जाणला, त्याला म्हणतात भक्तीचा जिव्हाळा लागणं, त्याला म्हणतात भक्ती प्राप्त करणं. संतांचा महाराष्ट्र आहे गजबजलेला, प्रत्येक संतांची भक्ती होती म्हणूनच परमात्मा आला, तुकोबारायांसाठी आला, संत सावताबाबांच्या हृदयात बसला, गोरोबा काकांसाठी आला का? भक्तीचा जिव्हाळा जाणला म्हणून. आपल्या सर्वांना चरित्र माहिती आहे. चिखलामध्ये बाळ तुडवलं होतं, रोंदलं होतं, रोंदलं होतं, प्रमाण आहे त्याचं.
नवलची गोष्ट ऐक सखे बाई, नवलची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी. नवलची गोष्ट त्याची शुद्ध नाही. तुडविले बाळ त्याची शुद्ध नाही. नवलची गोष्ट ऐक सखे बाई, नवलची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी.
वा, नवलाची गोष्ट ऐक सखये बाई. चिखलामध्ये बाळ होतं ना हो. जेव्हा पत्नी आल्या तेव्हा कळालं की मी एवढा कसा रंगून गेलो विठोबाच्या नादामध्ये. त्याला म्हणतात अंतरंग. बाळ तोडवलं तरी मला कळलं नाही. रडायला लागले, वेदना व्हायला लागल्या, पत्नी आक्रोश करते, परिवार आक्रोश करतोय. आणि साक्षात परब्रह्म स्वरूप साकारलं विठोबाने. सांगितलं, गोरोबा फक्त आवाज तर दे. आवाज लावल्याबरोबर तुडलेलं बाळ सुद्धा धावत आलं. हे सामर्थ्य त्या संतांचं नाही तर अजून कुणाचं आहे? बोला ना, सांगा ना. एवढा मोठा महाराष्ट्र ज्यांच्या नावावर तरला त्यांचं सामर्थ्य थोडं वाटतं का तुम्हाला? सगळ्यात वारकरी संप्रदायातला सगळ्यात मोठा श्रीमंत संत आहे. काही लोकांचा भ्रम आहे का ज्याच्याकडे काही नाही ते गळ्यात माळ घालतं, ज्याच्याकडे काही नाही ते गळ्यात माळ घालतं. सगळ्यात श्रीमंत संत शांतिब्रह्म एकनाथ महाराज. त्यांच्या घरी सुद्धा भगवंत नांदलाच ना हो. कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे.
द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, एकनाथा घरी. द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, एकनाथा घरी.
द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, एकनाथा
द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त,
द्वारकेची मूर्त, एकनाथा.
पाणी वाहे हरी वाडीले, पाणी वाहे हरी वाडीले, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन उगळोनी चारी. श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन उगळोनी चारी. पाणी वाहे हरी,
श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन उगाळून लावी. श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन उगाळून
आवडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे.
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 अनन्य भक्ती भावे निळावती त्याचे पाये. अनन्य भक्ती भावे निळावती त्याचे पाये. माझा स्वामी एकनाथा, आरती माझ्या स्वामी एकनाथा.
आरती माझ्या स्वामी एकनाथा, आरती माझ्या स्वामी एकनाथा.
ही प्रमाण कशासाठी आहे? कावडीने पारी पाणी, द्वारकेची मूर्ती, एकनाथ, हे प्रमाण कशासाठी सांगितले आहेत? हे प्रमाण यासाठी आधारभूत सांगायचे असतात की ते आपल्याला सिद्ध करून सांगतात की आपल्या महाराष्ट्रातले हे संत आहेत ज्यांनी देव उभा केला. कळतंय का? उत्तर प्रदेश, उत्तराखंड ही देवभूमी आहे आणि महाराष्ट्र ही संत भूमी आहे. पण महाराष्ट्रामध्ये खायला अन्न नसू द्या, घालायला कपडे नसू द्या, तरी छाती ठोकून आपण सांगू शकतो का रे देवभूमी तिकडे जरी असेल पण महाराष्ट्रात देव उभा करण्याची ताकद आमच्या संत मायबापामध्ये आहे. जाणे भक्तीचा जिव्हाळा, ते भक्तीचा जिव्हाळा जाणतात बाबा. त्यांना वरवरचं नाटक आवडत नाही. नाटक तर संसारामध्ये करावं लागतं. संसारातली नाटकं पाहिली की नाही? नाही म्हणता एक जण. कमाल आहे. 70-80 वर्षाचं म्हातारं मान हलतंय असंच. एवढं वय झालं तरी म्हणे एका म्हाताऱ्यानं बायकोचे भांडणं लागले 90 वर्षाच्या वयामध्ये भांडणं लागले, एवढे भांडणं लागले, लोक म्हणले बाबा एवढं वय झालं काय भांडताय तुम्ही? ते म्हणलं रावसाहेब मध्ये पडू नका, 90 वर्षाचं वय झालं पण हिनं ओळखीलं नाही अजून मला, एवढे दिवस केलं काय तेच कळलं नाही, म्हणजे 90 वर्षापर्यंत ओळखलं नाही.
हा संसार आहे हो, हा कधी हसवायला लावेल, कधीही रडायला लावेल. ते गाडगुड्याचं ते माकड असतं ना, गारुड्याचं माकड पाहिलंय का? पूर्वीच्या काळातले खेळ असायचे, गडगड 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 गडगड. मग ते प्रत्येक गावात जायचं आणि पैसे गोळा करायचं. त्याच्याजवळ माकड असायचं. मग माकडाचं नाव काही ठेवू, रामू ठेवू, शामू ठेवू, माकडाची नावं असायची. आणि ते माकडाच्या जीवावर पोट भरायचं. एक माकड, एक माकडीन आणि एक पिल्लू त्याच्याकडे असायचं. प्रत्येक गावात नवीन नवीन खेळ, प्रत्येक गावात नवीन नवीन खेळ. आलं बुवा गोरे गावामध्ये, मग काय लोकाला गंमतच पाहायला पाहिजे. चला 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 माकडाचा खेळ पाहूया, चला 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 माकडाचा खेळ पाहूया, चला चला. बिना तिकिटाचं नाही, मग काढा 50-50 रुपये काढा ना. आणि ते गडगड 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 करतं, सगळा गोल समाज जमतो हे मध्ये. म्हणतो चला खेळ बघायला, चला चला बघा राजू कसा उड्या पाहतो, रामू कसा उड्या मारतो, बघा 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 रामूची कसरत बघा, रामूची कसरत बघा. आणि मग रामू जसा उड्या मारतो तसं तसं हे शिट्ट्या वाजवतं, ते डमरू वाजवतं. लोकांना म्हणतं बघा एवढा व्यायाम तुमच्याच्यानं जमणार आहे का, बघा कशी उडी मारली, 50 रुपयाची एक उडी, चला उडी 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 उडी, काढा 50-50 रुपये. जमतं का नाही मला? म्हणजे कीर्तन बंद झाले तर हे सुरू करायला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
महाराज जमा करता जमा करता बघा रामूनी कशी उडी मारली. आता रामू थकला, रामूला वाटतं आता लग्न व्हावं. कुणाला? माकडाच सांगते ह मी, मला कशाला उगाच उठ वाईट बोलू, मी असं काही बोलत नाही कधी. माकड म्हणतं मला लग्न करायचं, लग्न करायचं, लग्न करायचं. मग काय सांगावं, अहो या माकडाच्या लग्नाला पैसे पाहिजे, मग पैसे गोळा करायचं, चला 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 100-100 रुपये काढा. अहो मंडप लागेल, माईक सिस्टीम लागेल एवढी चांगली, अन्नदाते लागतील. लग्नाचा खर्च काय सोपा आहे का? नवरदेव नवरीचे कपडे.